या प्रशांत कोरटकरचं करायचं काय? तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिडलंय काय? छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दीनदलितांचे कैवारी बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अस्पृश्यतेचा कलंक नष्ट करणारे नारी मुक्तीचे जनक थोर समाजसेवक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची दोरी सदैव बहुजनाच्या हातामध्ये फडकत ठेवणारे शिक्षण महर्षी आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, साहित्यामधून समाज जागृतीचे काम करणारे, कामगाराचे हृदयस्थान असणारे साहित्याचे राजे, साहित्यरत्न लोकशाहीर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, शांततेचा व प्रीतीचा संदेश देणारे महामानव संत कबीर, आपल्या भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्री, माता फातिमा बी, माता मुक्ताई या थोर विभूतींना प्रथमतः मानाचा मुजरा. आजच्या या भारतातील पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे, या पवित्र अशा ठिकाणी संभाजी ब्रिगेड पुणे शहर शाखा जिल्हा यांच्या वतीनं मधल्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी नामोल्लेख करून ज्या भाडकाऊ टकल्या हैवान जी भूमिका केली तो खराच हैवान आहे असा त्या रावल्या सोलापूरकरवर त्याच्या निषेधार्थ आत्मक्लेशचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. Republican Party of India Athawale गटाचा एक शहराचा कार्यकर्ता म्हणून या आत्मक्लेश कार्यक्रमाला माझा जाहीर पाठिंबा असेल. आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्या रावल्यानं उभ्या महाराष्ट्रामध्ये जातीयता निर्माण करणारं वक्तव्य केलं, या देशाची अखंडता, राष्ट्रीय एकात्मतेला तेढ निर्म तेढ आणण्याचं काम केलं, अशाच भडकावला राज्याच्या काळामध्ये एखाद्याने अपराध केला तर त्याला शिरछेद केला जात होता. तशीच तरतूद संविधानाच्या मार्फत फाशीची आहे, परंतु आम्ही तिकडे बघणार नाही. अशांना जिथं दिसाल तिथं चपलाने मारण्याचं काम करू, परंतु पोलिसांनी फक्त त्याचं संरक्षण करावं. अरे महापुरुषांना संरक्षण द्यायचं, त्यांच्या विचाराची पायमल होती त्याला संरक्षण द्यायचं. पोलीस सुद्धा बघायची भूमिका घेत आहे. आम्हाला माहिती आहे तुम्हाला राजकीय दबाव आहे, पण तुम्ही सत्याची बाजू घेतली, सत्याची बाजू घेतली पाहिजे. आणि अशा भाडकाऊ वृत्तीला भविष्य काळामध्ये जागेवर ठेचण्याचं काम संभाजी ब्रिगेड आणि आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते करू अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.
निलेश भाऊ मित्र परिवार, गोरख घोडके मित्र परिवार, सर्वच जण आम्ही जे सहकारी कार्यकर्ते त्यांनी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. आपण महाराष्ट्राने उभं बघितलेलं आहे की ज्या ज्यावेळेस महापुरुषांची विटंबना होती किंवा कोण मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्याची अवस्था काय झालेली आहे हे सबंध महाराष्ट्राने बघितलेले आहे. आम्हाला लोकशाही मान्य आहे, आम्ही संविधानिक मार्गाने काम करणारे कार्यकर्ते, संविधानाला मानणारे कार्यकर्ते आहोत. आज आत्मक्लेश आंदोलन केले. जर उद्या असली बाणगोळ प्रवृत्तीचे जर व्यक्तिमत्व सुधारले नाही तर आमच्याकडे दुसरी पद्धत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आज आम्ही नुकतंच Republican Party of India Athawale गटाच्या वतीने निलेश भाऊ आल्हाट, कार्याध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडी, आत्ताच आम्ही नुकतंच निवेदन देऊन आलोय की महानगरपालिकेचा काय तो जावई आहे का की त्याला तुम्ही सल्लागार म्हणून घेतलं जातं. अशांना मग आम्हाला वेळ आले तर ठोककाम करायचं पण माहिती आहे आम्हाला, त्यामुळे अशांनी सुधारावं आणि महानगरपालिकेला आम्ही जाहीर आवाहन करतो की ताबडतोब त्याची नियुक्ती रद्द करावी. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा संभाजी ब्रिगेडच्या आत्मक्लेश आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय जिजाऊ.